कधी कधी जेवण बनवण्याचा कंटाळा येतो. झटकेपट पौष्टिक पचायला हलकी अशी दाल खिचडी बनवूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर साहित्य बघूया. एक वाटी तांदूळ घेतला आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली आहे. जेवढा आपला तांदूळ आहे तेवढीच आपल्याला डाळ घ्यायची आहे. भाज्या बघूया. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक वाटी वाटाणे घेतले आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, थोडासा फ्लावर, बारीक केलेले गाजर, एक बटाटा, दोन हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्या आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता घेतला आहे. मी इथे कोलम तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. तांदूळामध्ये आपण डाळी मिक्स करायची आहे, पाणी टाकायचं आहे, स्वच्छ छान धुवून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ छान धुवून झाले आहे. फोडणी देईपर्यंत पाण्यामध्ये डाळ आणि तांदूळ असंच राहू द्यायचं आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकायचे आहे, अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, एक चमचा जिरं टाकायचा आहे, बारीक चिरलेली मिरची टाकूया, ठेचलेला लसूण टाकायचा, छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदाही छान परतून घ्यायचा आहे एक अर्धा मिनिटभर. कढीपत्ता टाकायचा आहे, छान असा परतून घ्यायचा आहे. फ्लावर टाकूया, बटाटा टाकायचा आहे, गाजर टाकायचा आहे, त्यानंतर वाटाणे टाकूया, टोमॅटोही टाकून घ्यायचा आहे. छान अशा भाज्या परतून घ्यायच्या आहे एक मिनिटभर. बीन्स टाकायचं, एक मिनिटभर भाज्या छान परतून झाल्या आहे. एक चमचा धने पावडर टाकूया, एक चमचा मिरची पावडर टाकायची आहे, तिखटाच्या अंदाजाने मिरची पावडर टाकायची आहे, एक चमचा गरम मसाला टाकूया, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. छान भाज्यांमध्ये मिक्स करूया मसाला. मसाला छान परतून झाला आहे. तांदूळ टाकायचा आहे.
पाणी टाकायचं आहे. दोन वाटी तांदूळ आणि डाळ आहे. आपल्याला सहा वाट्या पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला भरपूर टाकायचं आहे. लुसलुसीत अशी खिचडी तयार करायची आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा एक शिट्टी होईपर्यंत. त्यानंतर गॅस मध्यम करायचा. खिचडी चेक करूया. खिचडी मस्त शिजली आहे. टेक्स्चर बघू शकता किती छान तयार झाला आहे. मऊ आणि लुसलुशीत अशी खिचडी तयार झाली आहे. आपण यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. एक चमचा गरम तुपाचा तडका देणार आहोत. लाल मिरची आणि तुपाचा तडका खिचडीवर छान ओतून घ्यायचा आहे. खिचडीमध्ये छान मिक्स करायचा आहे. हॉटेलपेक्षा भारी अशी दाल खिचडी आपली तयार झाली आहे. सर्व करूया. या थंडीमध्ये छान भाज्या घालून दाल खिचडी अवश्य तयार करून बघा, अशी मस्त. त्यासोबत पापड आणि कांदा अगदी मस्त बेत करून बघा. तर I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.